मी दीपाली तुमचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. बघा आता आता उन्हाळ्याची कामं सुरू झालेले आहे. गहू भिजत ठेवलेले होते आणि आता हे चीक वगैरे काढायला बराचसा वेळ आपल्याला लागत असते. असे बायकांचे आपले जे कामं असतात ना ते खरंच खूप वेळ लागणारे असतात आणि बराचसा वेळ याच्यामध्ये लागत असते. खाण्यासाठी तर सगळ्याच वस्तू खूप चवदार लागतात, पण त्याच्यामागे खूप अशी मेहनत असते. आणि बघा आज बाजार होता बुधवारी आणि बाजारातून आल्यावर आम्ही दोघींनी, आईने मी या पद्धतीने सगळं आम्ही चीक काढून घेतला, गाळून घेतला. आणि आता उद्या सकाळी आमची घाई राहील कुरड्या करण्याची. आणि या पद्धतीने आज तयार करून ठेवलं ना तर उद्या मग छान असं चीक खाली बसेल आणि कुरड्या करायला बरं होईल. सकाळी सकाळी नंतर पटपट कामं केले ना तर हे कामं लवकर होतात, नाहीतर मग हे कामं असले ना तर मग घरातली दुसरी कामं व्हायला खूप वेळ होते. बाकीचे कामंसुद्धा आपल्याला स्वयंपाक वगैरे करायला पण आधी तयारी केली ना थोडं लवकर होऊ शकते.
बघा मागे मी काही वस्तू बनवल्या, त्याच्यातला एवढा फोमचा तुकडा उरलेला होता, बघा छान जाड आहे. काहीतरी वस्तू आलेल्या असतात, मी असं ठेवण्याची सवय आहे म्हणून एवढाच राहिलेला आहे. आणि असे दोन तुकडे करून चला आता मी छोटीशी पर्स करते, कारण हा छान असा कापडसुद्धा आहे. चला तर बनवूया एकदम सोप्या पद्धतीने छोटे.
बघा मध्ये मी कापड, मध्ये फोम आणि वरून अस्तरचं म्हणून एखादा ब्लाऊज पीसचाच उपयोग केलेला आहे या पद्धतीने. आणि मी आता हे जे बदललं ना, पिकोचं होतं पहिले ते मी शिलाईचं लावलं, पण जे पिकोची जे आपलं सीवर पिको होते या मशीनवर, पण मी ते बदलवलं नाही मुळे पिकोची जी शिलाई असते ना ती शिलाई आलेली आहे, पण छान असं पॅक झालेलं होतं त्याच्यामुळे राहू दिली. आणि खूप छान मला चांगलं वाटलं ते डिझाईन, म्हणून मी म्हटलं राहू देते, काही फरक पडत नाही, म्हणून मी दोन्ही पद्धतीने माझ्या लक्षात आल्यावर मी त्याच पद्धतीने जोडलं. तुम्हाला दाखवते कसे दिसत आहे ते. बघा या पद्धतीने पिको चाललेला आहे, पण खूप छान झालेलं आहे, असं जोडून घेतलं.
बघा या पद्धतीने दोन्ही भाग तयार झालेले आहे. आणि इथे आहे ना मी पिकोचं जे आपला पॉईंट बदलवायचा असते तो बदलवला नाही ना, त्याच्यामुळे बघा पिकोची खूप छान डिझाईन आलेली आहे. जोडताना दोन्ही हे जोडून घेतले या पद्धतीने. आता पुढे काय करायचं बघूया. असं जोडून छान अशी पर्स तयार होईल छोटीशी.
आणि आता मी बघा हे सर्व जोडल्यावर माझं हे सुरू आहे की आता याला चेन लावायची आहे. त्याच्यासाठी मी बघितलं होतं की दुसरं चेनसाठी हे दुसरं बदलवायचं इथे, आणि तेच आता पिकोचं झालं, शिलाईचं झालं, आता चेन लावायसाठी दुसरं बदलवते मी. बदलायला काहीच वेळ नाही लागत, एक अर्धा मिनटंसुद्धा लागत नाही. पण असं नवीन नवीन काहीतरी करून बघायला आता सुरुवात केलेली आहे मी. आणि छान मला वाटलं नाही, कारण मला हाच प्रश्न पडला होता, मला जर एखाद्या वेळी चेन वगैरे लावायची असली तर या मशीनवर जाड कपडा येते का नाही येत असं वाटत होतं. पण मी बघा हे बदलून घेतलं आणि तुम्हाला दाखवते. हे आहे आपलं चेन लावण्याचं. आणि या पद्धतीने असं ठेवून चेन लावून घेतली. पहिल्यांदा मी असं ठेवलं, पण ते असं ठेवावं लागते बरोबर, तो काट असा गेला पाहिजे त्याच्यात. आणि छान चेन लावल्या गेली. शिलाई खूप छान येत आहे मशीनची, म्हणजे थोडं हळूहळू करावं लागते, कारण जाड कपडा किंवा दोरा असा जमा झाला ना तर लगेच मशीन बंद पडते आणि आपल्यालाही भीती वाटते नवीन नवीन की हे मशीन खराब व्हायला नाही पाहिजे याच्यामुळं. पण बघा किती छान आपली चेन लागून गेली. पण शिलाई आहे ना याची खूप जास्त अशी फिट्ट शिलाई येते या मशीनची.
आणि त्याच पद्धतीने बघा असं दोन्ही साईडनं मी लावून घेतले. मला खूप आनंद झाला. पहिल्यांदाच मी चेन लावली आणि ते व्यवस्थित लावल्या गेली सगळं बदलून, कारण हे सर्व मला काहीच दाखवलं नव्हतं त्यांनी, फक्त 2-3च दाखवलं, शिलाई वगैरे कशा वेगवेगळ्या येतात तेच दाखवलं होतं. पण मी बघा आता या पद्धतीने स्वतः करून बघितलं हे सगळं बघून बघून सगळं, कारण ते टाके वगैरे पुस्तक वगैरे आहे त्याचं दिलेलं. म्हटलं थोडं थोडं एक एक करून बघूया. आणि पहिल्यांदा एखादी वस्तू करतो आणि ती इतकी छान होते ना, खूप आनंद होते. बघा या पद्धतीने ना दोन्ही साईडने चेन लावून घेते. एक साईड लावून झाली, नंतर दाब शिलाईसुद्धा मी दिली. फक्त करताना मी तरी चेन वगैरे मध्ये येऊन दिली. कोणत्याही मशीनवर चेन वगैरे जर मध्ये आली तर ते तुटणारच सुई, म्हणून म्हटलं. पण बघा किती छान झालेलं आहे आपलं काम, ते तुम्हाला दाखवते मी. या पद्धतीने नवीन नवीन आयडिया मी करून बघत असते, कारण आपल्या घरात बऱ्याचशा असे कापड असतात छोटे छोटे, ते घरगुती उपयोग करून आपण त्याचा वापर अशा पद्धतीने करू शकतो आणि कोणाला बनवूनसुद्धा देऊ शकतो. या पद्धतीने मी आहे ना बघा आता मण्यांची लेस आहे ही सुद्धा लावते. पण हे लावताना मी खूप काळजीपूर्वक लावली की एकही मणी मध्ये आला नाही पाहिजे, मध्ये आला मणी तर सुटेलच तुटेलच सुई, या विचाराने व्यवस्थित हळूहळू काम केलेलं आहे. पण खूप छान माझं आज काम झालं आणि मला खूप आनंद झाला. तुम्हाला माझ्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आवडत असेल ना शिवण्याचे, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि जेव्हा कमेंट करता किंवा लाईक करता, सबस्क्राईब करता तर खरंच एक नवीन हुरूप येते आणि कंटाळा येत नाही कामाचा. बघा बाजूनं तुम्हाला माझे चहा दिसत असेल, मुलीनं आज मधातच म्हणे चहा घेतला का, मी नाही म्हटलं ना, तर ते म्हटलं कर थोडंसं, तर तिने चहा पण केले आणि थोड्या वेळाने पॉपकॉर्नसुद्धा मला आणून दिले. असंच ते मुलींचं पण मग थोडंसं म्हटलं चला आज चहा घेतलाच नव्हता, मी दुपारी घेते, पण पहिल्या दिवशी म्हटलं शिलाई काम करून घेऊ, नाही तर राहून जाईल. आणि बघा आता तिनं पॉपकॉर्न पण आणून ठेवले आणि हळूहळू माझे बघा सर्व माझी शिलाई मारून झाली, छान झालं काम आज. तुम्हाला दाखवते पुढे आजची पर्स कशी झाली, नक्कीच सांगा. आवडलं तर तुम्ही पण शिवून बघा तुमच्या आयडिया लावून. आणि या पद्धतीने मला तर थोडी मोठी चौकोनी करायची होती, पण आता तो फोम थोडासा होता आणि तो फोमचा मला बऱ्याच दिवसाचा उपयोग करायचा होता, तेवढाच उरलेला होता. बऱ्याचदा अशा वस्तूमध्ये का येतात ना, आता मी खूप जमा करून ठेवत जाईल. आणि हा खूपच जाड आलेला होता, त्याच्यामुळं पर्स खूप छान अशी तयार होणार आहे आणि छान पण दिसणार आहे पूर्ण, नक्की बघा. आणि बघा या मशीनचंसुद्धा आपल्याला दोरा वगैरे थोडासा अडकला ना तर हे चाक फिरून आपण करू शकतो. थोड्या थोड्या गोष्टीमध्ये लक्ष द्यायचं.
पहिल्याच दिवशी माझ्या सुया तुटल्या ना, त्या दिवशी मला काही एवढं माहीत नव्हतं, घाईघाईमध्ये सुई तुटले. पण आज बघा खूप छान असे सुंदर असे आपले पर्स शिवले गेले. बघा इथं अशी लेस लावल्यामुळे खूप सुंदरच दिसत आहे. अशी हँड पर्स आपण घरच्या घरी शिवू शकतो. छोटे छोटे बरेचदा काठं उरतात, खूप प्रकारचे काठं असतात आपल्याकडे, पदराचा किंवा एखाद्या ब्लाऊज पीसमध्ये. ते बघा किती सुंदर पर्स झालेली आपली कमी याच्यामध्ये, कारण इथे चेन लावायचं वेगळं ते आलं ना बदलायचं, त्याच्यामुळे मी ते बदलून घेतलं. छोटे छोटे वेगवेगळे आले ना शिलाईचे त्या पद्धतीने. आणि बघा खूप छान पर्स पहिलीही तयार झाली. आता हळूहळू मला बाकीचेही जमेल, पण बघा पहिल्याच्या ज्या सर्व काही व्यवस्थित जमायला लागलं, कारण हळूहळू आणि काळजीपूर्वक केला ना सगळ्या गोष्टी छान होतात. बघा तुम्हाला ही पर्स आवडली ना मला नक्की सांगा. खूप सुंदर झालेले बघू शकतो. हे खाली खाली असे मणी आहे पूर्ण, हे दिसतात का?
बघा, चहा तर प्यायचा राहून गेला. आणि ते इथे दाखवते तुम्हाला ही पर्स. बघा किती सुंदर दिसत आहे, खूप सुंदर दिसत आहे. या खालच्या लेसच्या मोत्यामुळे अशा पद्धतीची लेस लावून सुद्धा आपण बनवू शकतो, काहीतरी नवीन नवीन डिझाईन करू शकतो. खरं तर मला वेगळ्या पद्धतीची अजून करून बघायची होती, एक एक नवीन नवीन करून बघूया. आणि मी तुम्हाला हे दाखवत होती, आज बाजारात गेलेली होती मी. बघा आता या फुलाला आपल्या जवळपास 15 दिवस झाले, पण हे खराब झाले नाही अजून. बघा खूप छान राहिले. आणि आज आहे ना सगळीकडे असा मोगऱ्याचा सुगंध, म्हणजे एक सुगंधित फुलाचा सुगंध मला आला. मी म्हटलं त्यांना तुमच्याकडे कोणते फुलं इथं दिसत नव्हते मला, मग मला दिसले साईडनं होते हा मोगरा आणि याचा इतका सुगंध पसरलेला होता. बघा उन्हाळ्यात काही काही गोष्टी अशा असतात ना ज्याच्यामुळं आपलं मन शांत राहते आणि खूप छान वाटते अशी मोगऱ्याची फुलं बघितले की सुगंध खूपच छान दरवळत होता. तर मी घेऊन आली, बघूया आता गजरा बिजरा करायला आवडतेच मला, मी त्यासाठी आणली आणि पूजेला सुद्धा होईल. सुंदर आहे बघा पूर्ण डब्यामध्ये. आता इथं वरून पेपर वगैरे ठेवला नाही, फुलं खूप दिवस कोणती फुलं पेपर ठेवल्याला छान राहते. चला आजची तयारी करून घेते. एक पेपर याच्यावर लावून ठेवते. मुलीने चहा केव्हाचा दिला आहे पण तो तसाच राहिला. शिवता शिवता म्हणजे माझं जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत. आता परत गरम करून थोडंसं घेते. पॉपकॉर्न पण आणून दिले तिने मला.
असा होता आजचा दिवस आणि सर्वांचे धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. नवीन व्हिडिओ घेऊन लवकरच येईल.